कधी कधी तुम्हाला पण असं वाटत असेल, आईला आपलंच का असं चाललंय, लोक पाठीमागनं पुढं चाललेत पण आपण हाय तिथंच आहे, अजून तिथल्यापेक्षा अजून खाली सरकतोय, आपली काय गाडी वर यायना झाले. पण असं विचार करून चालू नका. का सांगू का? का तर आपल्या पाठीमागचे काहीतरी कर्म असेल, हे विचार करायचं. हाय ते चाललंय, चालू दे गाडी म्हणायचं आणि द्यायचं सोडून विषय. आणि लईच टेन्शन आलं, सरळ एक उपाय करायचं, मंदिरात जायचं, देवाचं पाय पाडायचं आणि म्हणायचं, देवा माझं काय चुकलं असेल तर माफ करा, पण एवढं जे दुःख देता तुम्ही मला ते नका देऊ. जे असेल ते असता गेल्या जन्मीचं जे मी का पाप केलं असेल काय असेल ते भोगलं म्हणायचं आत्ता, पण आता मला सुखी जीवन, आपलं सुखी <laughs> जीवन ठेवा, सॉरी हा, सुखी जीवन ठेवा असं म्हणायचं. बस, काय नाही. देव ऐकतोच आपला, आपलं नाही ऐकणार तर कोणाचं नाही ऐकणार, कोणाचं ऐकणार आहे का नाही. शेवटी आपण देवाचे लेकरं आहेत हे ध्यानात ठेवा. देवाचाच आपल्याला आशीर्वाद असतो आणि देवाचं प्रत्येक लेकरावर ध्यान असतं, प्रत्येक लेकरावर, कोण कसं कोण कसं कोण कसं. एवढ्या कितीतरी मिलियनली लोक आहेत पण सगळ्यांवर देवाचं ध्यान आहे. तर देवाचं नाव घेत बसायचं, देवाचं पाया पडायचं आणि सगळं टाईम आलं की सगळं व्यवस्थित होतं. सगळ्या गोष्टी कसं असतात, टायमा टायमाच्या असतात, आपल्या हातात काहीच नसतं. टाईम आलं तर छप्पर फाडून वरनं येत पैसा बरसतो, पण टाईम नसलं तर हाय तो पैसा पण निघून जातो. त्यामुळं काही टेन्शन घ्यायचं नाही. शेवटी कसं बघा, माणूस एकटा आले जन्माला तर एकटाच जातो. कोट्यवधी कमवलं तर हितच आहे, काय नाही कमवलं तरी हितच आहे, सगळं म्हणजे हितच सोडून जायचं असतं. त्यामुळं काही टेन्शन घ्यायचं नाही. जसं देवाने दिले, जे चटणी भाकर दिले, जे अर्धी भाकर दिले, ते खुशीखुशीने खायचं, निवांत राहायचं आणि जगणं सोडायचं नाही. हसायचं, खेळायचं, मस्तपैकी राहायचं, काही विचार करायचा नाही. चांगलं व्हायचं असेल ना, कुणी किती काही करू दे, काही होणार नाही. आपलं चांगलं होणार म्हणजे होणार. आणि नाही व्हायचं म्हणलं ना, किती खटपट करा, ते होणारच नाही. त्यामुळं काही एवढं टेन्शन घ्यायचंच नाही. बिंदास राहायचं, खायचं प्यायचं, व्यवस्थित राहायचं, अजिबात काही टेन्शन घ्यायचं नाही. एवढं ध्यानात ठेवा. मस्त खावा आणि मस्त राहावा. चला, कसं वाटलं आजचा विचार? विचार माझा आवडला तर प्लीज शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा जरा.